विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला यावेळीच्या पोलीस भरतीमध्ये नेमके राज्यशास्त्र या विषयावर कोणकोणते प्रश्न येणार आहे हे तुम्हाला माहिती आहे का? जर नसेल माहिती तर काही घाबरण्याचं कारण नाही आहे, कारण की आजच्या या लेक्चरमध्ये आपण राज्यशास्त्र या विषयावर नेमके पोलीस भरतीमध्ये कोणकोणत्या घटकांवर प्रश्न विचारले जातात त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती जी आहे ती बघणार आहोत. म्हणजे तुम्ही हे लेक्चर जर केलं तर ॲटलीस्ट राज्यशास्त्र या विषयाचे संपूर्ण प्रश्न जे आहे तुमचे नेमके कव्हर जे आहे ते होऊनच जातील. तर जास्त वेळ न गमावता आजचं आपलं हे लेक्चर सुरू करूया, ज्यामध्ये आपण राज्यशास्त्र या विषयावर पोलीस भरतीमध्ये नेमकं काय काय विचारलं जातं, कोणकोणते मुद्दे विचारले जातात, कोणकोणते फॅक्ट्स विचारले जातात, त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती जी आहे ती बघणारच आहोत. तर सुरुवात करूया पहिल्या ज्या आहे त्या काही मुद्द्यांपासून, काही फॅक्ट्स पासून. तर पहिला मुद्दा काय रे? पहिला मुद्दा आहे 1922चा. तर 1922 मध्ये लक्षात ठेवायचं आहे की महात्मा गांधींनी त्यांच्या तरुण भारत, ठीक आहे, हा जो त्यांचा न्यूजपेपर होता तरुण भारत, यामधून त्यांनी सांगितलं होतं की भारतासाठी काय असलं पाहिजे, एक संविधान जे आहे ते असलंच पाहिजे. हे कधी सांगितलेलं होतं? 1922 मध्ये त्यांच्या तरुण भारत या न्यूजपेपर मधून. हा पहिला मुद्दा जो आहे तो लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आपल्याला काय लक्षात ठेवायचा आहे, तर दुसरा मुद्दा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो, 1934 मध्ये मानवेंद्रनाथ रॉय यांनी सर्वप्रथम संविधान समिती याची जी आहे मागणी जी आहे ती केलेली होती. कशाची मागणी? संविधान समितीची. त्यानंतर स्टॅफोर्ड क्रिप्स 1942 यांनी काय केलेलं होतं, तर यांनी सुद्धा सांगितलं होतं की भारतासाठी काय पाहिजे रे, एक संविधान जे आहे ते पाहिजेच आहे. ठीक आहे, यांनी सुद्धा सांगितलं होतं की भारतासाठी एक संविधान जे आहे ते असायलाच हवं. परंतु आपल्या देशामध्ये नेमकं संविधान लागू कोणी केलं सर, म्हणजे नेमकं आपल्या देशामध्ये संविधान आणण्याचं काम कोणी केलं, तर त्याच्यासाठी तुम्हाला एक वर्ष लक्षात ठेवायचं आहे. आणि वर्ष काय आहे रे, तर वर्ष तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो 1946. ठीक आहे, नेमकं तुम्हाला वर्ष लक्षात ठेवायचं आहे आणि ते म्हणजे 1946. ठीक आहे, का सर 1946 हो? कारण की 1946 मध्ये आपल्या देशामध्ये त्रिमंत्री योजना आलेली होती. काय आलेली होती? त्रिमंत्री योजना. त्रिमंत्री योजना, या त्रिमंत्री योजनेला कॅबिनेट मिशन सुद्धा म्हणतात. आता काय आहे सर त्रिमंत्री, आणि याला त्रिमंत्री का म्हणतात? कारण की याच्यामध्ये तीन मंत्री होते. त्रिमंत्री म्हणजे याच्यामध्ये तीन मंत्री होते. त्यासाठी लक्षात ठेवायचे एकच ट्रिक, आणि ट्रिक आहे PAS, pass. P म्हणजे पॅथिक लॉरेन्स, ए म्हणजे AV Alexander आणि S म्हणजे Stafford Cripps. Pethick Lawrence, AV Alexander आणि स्टॅफर्ड क्रिप्स या तीन मंत्र्यांना मिळून ही त्रिमंत्री योजना होती. म्हणून लक्षात ठेवायचं आहे की 1946 मध्ये त्रिमंत्री योजना जी आहे ती आपल्या भारतात आली होती आणि यांच्याच नुसार संविधान जे आहे ते तयार व्हायला सुरुवात जी आहे ती होऊन गेली. सोबतच लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा आपल्या भारतामध्ये तीन मंत्री आले त्यांनी प्रत्येकाला विचारलं की तुम्हाला तुमचं नेमकं काय मागणे आहे, तुम्हाला संविधान कसं पाहिजे आहे. त्याच वेळेस जे मोहम्मद अली जिन्ना होते, ज्यांचा पाकिस्तानच्या नोटेवर जो फोटो आढळतो, ते मोहम्मद अली जिन्ना काय म्हणाले रे, ते म्हणाले की आम्हाला आमचा वेगळा देश हवा आहे आणि आम्हाला आमचा पाकिस्तान हवा आहे. कारण की तेव्हापर्यंत पाकिस्तान वेगळा झालेला नव्हता. 1946 वर्ष आहे ना, पाकिस्तान वेगळा झालेलाच नव्हता.
ते म्हणाले की आम्हाला आमचा वेगळा पाकिस्तान हवा आहे. भारतातले काही युवक म्हणायला लागले की हिंदुस्थान आहे तसाच हिंदुस्थान जो आहे तो राहण्यात हवा, म्हणजे हिंदुस्थान एक देश राहील, एक पाकिस्तान देश ठेवण्यात येईल. आणि त्याच वेळेस अजून एक व्यक्ती होता, तो म्हणायचा की आम्हाला सुद्धा आमचा एक अलग देश हवा आहे आणि त्याचं नाव आम्ही ठेवू प्रिन्सिस्तान. कारण की तेव्हा आपल्या देशामध्ये प्रिन्स लोक म्हणजे जे राजे लोक होते ना, यांचे सुद्धा छोटे छोटे देश होते. जसं फॉर एक्झाम्पल जम्मू काश्मीर एक देश होता, तो वेगळं राज्य वगैरे आता आपण त्याला दर्जा दिलेला आहे, पण कधी काळी तो एक देश होता. हैदराबाद एक देश होता. तर यांना रिप्रेझेंट करणारे, यांचे जे प्रतिनिधित्व करणारे जे व्यक्ती होते त्यांनीच मागणी केलेली होती की आमचा एक देश असावा आणि त्या देशाला नाव देण्यात यावं प्रिन्सिस्तान. आणि ती मागणी सर्वांसमोर म्हणजे या पाच या नेत्यांसमोर ठेवणारे व्यक्ती कोण होते, तर ते होते मित्रांनो मोहम्मद हिमदुल्ला. नेहमी लक्षात ठेवायचं, यांनी मागणी केली होती प्रिन्सिस्तानची. त्याप्रमाणे कोणकोणते फॅक्ट्स लक्षात ठेवायचे इथे, 1922 तरुण भारत महात्मा गांधी संविधान सभेची मागणी, 1934 मानवेंद्रनाथ रॉय यांनी सुद्धा संविधान सभेची मागणी, त्यांचा स्टॅफर्ड क्रिप्स संविधान तयार केले पाहिजे असं सांगितलं. आणि 1946 मध्ये त्रिमंत्री योजना आली आणि ज्याच्यानुसार संविधान ऍक्च्युली जे आहे ते तयार झालेलं होतं. हे नेमक्या गोष्टी लक्षात असूच द्या, ठीक आहे, ओके. आता याच्यासोबत आपण अजून काही फॅक्ट जे आहे ते जाणून घेऊया आणि त्या फॅक्ट्समध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की संविधान सभेचे प्रमुख सदस्य कोण होते. तर संविधान सभेच्या प्रमुख सदस्यांमध्ये काही नावं तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्या नावांमध्ये सर्वप्रथम नाव लक्षात ठेवायचं आहे फ्रँक अँथोनी. काय आहे सर हे फ्रँक अँथोनी? तर फ्रँक अँथोनी होते मित्रांनो पहिले अँग्लो इंडियन सदस्य. कोण होते हे? पहिले अँग्लो इंडियन सदस्य होते फ्रँक अँथोनी. त्यानंतर लक्षात ठेवायचं आहे HP Modi. HP Modi कोण होते? हे होते आपल्या देशाचे पहिले पारसी सदस्य. काय लक्षात ठेवायचं आहे? पहिले पारसी सदस्य. त्यानंतर संविधान सभेत मुंबई प्रांतातील किती होते रे? बघा हे प्रांत होतं वेगळा, मुंबई तेव्हापर्यंत महाराष्ट्राचा भाग नव्हती, लक्षात असू द्या. मुंबई प्रांतीय विधानसभेचे किती होते रे? 21 सदस्य. आणि जे अनुसूचित जातीचे किती होते रे? 30 सदस्य जे आहे ते होते. इथपर्यंत लक्षात असू द्या की मुंबई हा तेव्हापर्यंत महाराष्ट्राचा पार्ट नव्हता ना, तो गुजरातचा पार्ट होता, तो स्वतंत्र होता, हे नेहमी लक्षात असू द्या, ठीक आहे. तर फ्रँक अँथोनी अँग्लो इंडियन सदस्य, HP Modi Parsi सदस्य आणि संविधान सभेत मुंबई प्रांतातील 21 आणि जे अनुसूचित जातीचे किती होते रे? टोटल 30 सदस्य जे आहे ते आलेले होते. आणि अँग्लो इंडियनचा अर्थ काय होतो? अँग्लो म्हणजे इंग्रज आणि इंडियन म्हणजे भारतीय, म्हणजे असे लोक जे अर्धे इंग्रज असतील आणि अर्धे भारतीय असतील. अर्धे इंग्रज आणि अर्धे भारतीय म्हणजे काय सर? तर असे व्यक्ती जे कदाचित इंग्रज असतील, आपल्या देशात आले, आपल्या स्त्रियांसोबत लग्न केले आणि त्यांच्यानंतर त्यांना जी मुलं बाळ झाली त्यांना म्हटलं जातं मित्रांनो अँग्लो इंडियन. ठीक आहे, हे लक्षात असू दे. हे लोक जे आहेत ते आजही आपल्या देशामध्ये राहतात, त्यांनाच म्हटलं जातं अँग्लो इंडियन. ठीक आहे, याच्यासोबत अजून कोणकोणते फॅक्ट्स लक्षात ठेवायचे आहे सर? तर अजून फॅक्ट्स लक्षात ठेवायचे आहे संविधान सभेचे बैठका. संविधान सभेच्या बैठकांमध्ये पहिली बैठक 9 ते 23 डिसेंबर 1946, कारण की 1946 ते 1949 पर्यंत म्हणजे स्वतंत्र झाल्यानंतरही आपलं संविधान जे आहे ते हळूहळू हळूहळू करून तयारच होत होतं. म्हणून 1946 पासून 1949 पर्यंत संविधान तयार होत होतं आणि त्याच्यामध्ये पहिलं अधिवेशन 9 ते 23 डिसेंबर आणि 11वं अधिवेशन 14 ते 26 नोव्हेंबर. राहील असं लक्षात.
पहिलं अधिवेशन 9 ते 23 डिसेंबर आणि 11वं जे अधिवेशन होतं ते 14 ते 26 नोव्हेंबर पर्यंत. आणि संविधान सभेचं पहिलं अधिवेशन जेव्हा झालेलं होतं त्यामध्ये अध्यक्ष म्हणून कोण होते रे? तर अध्यक्ष म्हणून लाभलेले होते मित्रांनो सच्चिदानंद सिन्हा. सर यांनाच का निवडण्यात आलं हो, दुसरे व्यक्ती नव्हते का? तर संविधान सभेचे पहिले अध्यक्ष म्हणून सच्चिदानंद सिन्हा यांना यासाठी निवडण्यात आलं कारण की संविधान सभेचे ते सर्वात वृद्ध व्यक्ती होते, तेव्हाचे वृद्ध व्यक्ती होते आणि म्हणून त्यांना जे आहे ते निवडण्यात आलेलं होतं. एक अनुभव बेसवर बघितल्यास ते सर्वात वृद्ध होते आणि म्हणून जे आहे सच्चिदानंद सिन्हा यांचं जे नाव आहे ते निवडण्यात आलेलं होतं. हे नेहमी लक्षात असू दे. हे तात्पुरते सदस्य होते, हे तात्पुरते अध्यक्ष होते, कायमस्वरूपी अध्यक्ष नव्हते. हे फक्त तात्पुरते काही कालावधीसाठी अध्यक्ष जे आहे ते बनवण्यात आलेलं होतं. पहिलं अधिवेशन 9 ते 23 आणि 11वं अधिवेशन 14 ते 26. म्हणजेच आपल्या देशामध्ये संविधान सभे जेव्हा ऑर्गनाईज करण्यात आलेली होती, जेव्हा बसवण्यात आलेली होती, तेव्हा टोटल किती सेशन म्हणा किंवा किती बैठका झालेल्या होत्या, टोटल 11 बैठका ज्या आहे ते झालेल्या होत्या. हे नेहमी लक्षात असू द्या, 11 सत्र किंवा 11 बैठका ज्या आहे त्या झालेल्या होत्या. सोबतच अजून कोणते फॅक्ट्स जे आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, टोटल काम किती दिवस चाललं. <laughs> ठीक आहे, हे जाणून घेणं गरजेचं आहे ना की टोटल काम किती दिवस चाललं. 1946 पासून 1949 पर्यंत आहे, परंतु नेमकं हे किती दिवस चाललं होतं रे? 1082 दिवस, म्हणजेच 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस. परंतु सर यांनी एवढा दिवस काम केलं का हो? नाही. ठीक आहे, यांनी एवढा दिवस काम केलेलं नव्हतं. ऍक्च्युली जे वर्क आहे म्हणजे जर टोटल काउंट पकडला तर एवढे येतील, परंतु ऍक्च्युली जे ज्या दिवशी कामावर येत होते तो जर दिवस पकडला तर ते टोटल भरतात मित्रांनो 165 दिवस. हे नेहमी लक्षात असू द्या. ठीक आहे, 1082 दिवस टोटल काउंट, परंतु खरं काम किती दिवस केलं तर 165 दिवस. ठीक आहे, हे नेहमी लक्षात असू द्या. आणि 13 डिसेंबर 1946 रोजी सर्वात प्रथम आपण ज्याला प्रस्तावना म्हणतो ना रे, आपल्या पुस्तकांच्या लहानपणी पुस्तकांच्या सुरुवातीला असायची ना प्रस्तावना, तर ती जी प्रस्तावना आहे ती पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जी आहे संविधानात, म्हणजे ती प्रस्तावना असली पाहिजे, ती प्रस्तावना जी आहे आपल्या संविधानामध्ये असली पाहिजे, हा पहिल्यांदा ठराव जो आहे तो पंडित जवाहरलाल नेहरू यांनी कधी मांडला होता रे? तो मांडला होता 13 डिसेंबर 1946 ला. आणि सर हा मांडलेला प्रस्ताव मंजूर झाला की नाही हो? मंजूर झाला, परंतु त्याला थोडा वेळ लागला. मंजूर कधी झालेला होता तर 22 जानेवारी 1947 ला. ठीक आहे, लक्षात असू दे. बघा, 13 डिसेंबर 1946 ला मांडण्यात आला, अगदी एका महिन्याच्या कालावधीत, म्हणजे 22 जानेवारी 1947 ला त्याला मंजुरी सुद्धा देण्यात आलेली होती. अजून कोणते फॅक्ट्स लक्षात ठेवायचे आहे तर त्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो ह्या गोष्टी. ज्याच्यामध्ये आपल्या संविधान सभेमध्ये टोटल जे संविधान बनलेलं आहे ना त्याच्यामध्ये टोटल पेजेस किती आहे ते लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये टोटल 277 पानं जे आहे ते आढळून येतात आणि शब्द किती आहेत सर? 90,000 शब्द जे आहे त्यामध्ये तुम्हाला आढळून येतात. ठीक आहे, 277 पानं आणि 90,000 शब्द. हा, काही ठिकाणी काही पुस्तकांमध्ये तुम्हाला असा डेटा आढळतो की 251च पाने आहे, परंतु नेहमी लक्षात असू द्या, आपल्याला एनसीईआरटीच्या डेटानुसार किंवा स्टेट बोर्डच्या डेटानुसार गेलं तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे 277 पाने जे आहे त्यामध्ये आहे. ओके, आणि संविधान तयार करण्याचा खर्च किती लागला सर? अप्रॉक्सिमेटली म्हणजे सरासरी आपण जर पकडला तर तो 64 लाख, परंतु जर पूर्ण आकडा बघितला तर 63,96,729 रुपये पूर्ण खर्च. बरं, पूर्ण खर्च संविधान, एक पूर्ण संविधान बनेपर्यंत टोटल खर्च किती लागलेला आहे तर 63,96,729 रुपये. ठीक आहे, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेत भारत एक संघराज्य आहे असं जे आहे ते म्हटलेलं होतं. कारण की जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूंनी पहिल्यांदा संविधान सभेची मागणी आणि पहिल्यांदा जेव्हा लोकांना बोलवलं, तिथे संविधान सभेमध्ये बोलवलं, तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूंनी स्पीच दिलेली होती. त्यावेळेस प्रत्येक व्यक्ती आपापली मतं मांडत होता. त्यावेळेस वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितलेलं होतं की भारत काय एक संघराज्य आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं. आणि संविधान सभेची पहिली बैठक जी आहे ती कोणी ऑर्गनाईज केली होती रे? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जे आहे ते आमंत्रित केलेली होती. आणि ब्रिटिश सरकारने संविधान सभेला आजपर्यंत कॉंग्रॅच्युलेशन हे केलेलं नाही आहे, हे सुद्धा लक्षात असू द्या. बघा, याच्यावर प्रश्न तर आलेला नाही आहे, परंतु एक इंटरेस्टिंग फॅक्ट्स म्हणून टाकलेला आहे, कारण की हा फॅक्ट खरा आहे. कारण की संविधान सभेला आजपर्यंत जे ब्रिटिश सरकार ज्यांनी आपल्यावर एवढं वर्ष राज्य केलं त्यांनी कॉंग्रॅच्युलेशन म्हटलंच नाही. म्हणजे आपल्याला अमेरिकाने कॉंग्रॅच्युलेशन म्हटलेलं आहे की तुम्ही खूप चांगलं काम करता, तुम्ही स्वतःचं संविधान बनवत आहात. आपल्याला चायनाने, बघा आपला दुश्मन आहे तरी आपल्याला चायनाने सुद्धा म्हटलेलं आहे की तुम्ही खूप चांगलं काम केलेलं आहे, तुम्ही संविधान बनवलेलं आहे. परंतु आजपर्यंत ज्यांनी आपल्यावर एवढे वर्ष राज्य केली त्यांनी मात्र आजपर्यंत आपल्याला कॉंग्रॅच्युलेशन केलंच नाही की तुम्ही काहीतरी चांगलं करून दाखवलं म्हणून. <laughs> ठीक आहे, हे नेहमी लक्षात असू द्या. ओके. आणि जे संविधान सभा होती ना मित्रांनो, याच्यामध्ये अंतरिम सरकार म्हणजे जेव्हा हे संविधान सभेचं सरकार होतं त्याच्यामध्ये 5 मुस्लिम लीगचे मंत्री सुद्धा सामील झालेले होते. आता सर मुस्लिम लीगचे मंत्री विचारले जातील का हो? बघा, याच्यात मुस्लिम लीगचे कोण कोण सामील झालेले होते हे विचारल्या जाण्यापेक्षा कोण एकमेव हिंदू मुस्लिम लीग मधून सामील झालेला होता हे विचारल्या जाण्याची शक्यता आहे. समजतंय मी काय म्हणतोय? बघा, 5 मुस्लिम लीगचे सदस्य होते, 5 मुस्लिम लीगचे मंत्री होते, ज्याच्यामध्ये एकमेव हिंदू होते जोगेंद्रनाथ मंडल. ठीक आहे, एकमेव हिंदू कोण होते? जोगेंद्रनाथ मंडल. आणि म्हणून यांच्यावर जे आहे प्रश्न विचारल्या जाण्याची शक्यता नेहमी जास्त असेलच. ठीक आहे, एवढं लक्षात असू द्या की जोगेंद्रनाथ मंडल हे मुस्लिम लीग मधून आलेले होते, ज्याच्यामध्ये आपण म्हणतो, आपण गृहीत धरतो की मुस्लिम सदस्य असतील, पण असं आवश्यक नाहीये. <laughs> ठीक आहे, असं अजिबात आवश्यक नाहीये की मुस्लिमच सर्व सदस्य त्याच्यामध्ये असतील. मुस्लिम लीग मध्ये सुद्धा हिंदू सदस्य होते आणि ज्याच्यामधून जोगेंद्रनाथ मंडल हे एकमेव हिंदू जे आहे त्यामधून आलेले होते. हे नेहमी लक्षात असूच द्या. <laughs> ठीक आहे, एवढे बेसिक फॅक्ट जे आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, तर मित्रांनो हे होते आजचे काही फॅक्ट्स. कदाचित तुम्हाला आजचे हे फॅक्ट्स आवडले असतील, कारण की हे असे फॅक्ट्स आहेत मित्रांनो जे आजपर्यंत पोलीस भरतीमध्ये विचारले गेलेले आहे. आणि यानंतर आपण अजून एक सेशन घेऊया ज्याच्यामध्ये इतिहासासंबंधी फॅक्ट्स असतील, राज्यशास्त्र किंवा अर्थशास्त्रासंबंधी फॅक्ट्स असतील, ते सुद्धा फॅक्ट जे आहे तुम्हाला माहिती पडणं गरजेचं आहे. जेणेकरून तुम्ही काय नाही वाचायचं आहे ना हे जर तुम्हाला कळलं ना तर तुमचा अनेक अभ्यास, तुमचा होणारा जो वेळ आहे ना, तुमचा वाया जाणारा वेळ जो आहे ना तो अगदी सोप्या पद्धतीत जो आहे तो वाचून जातो. कारण की तुम्ही जर स्पीचेस ऐकले असेल, तुम्ही मोठे मोठे जे ऑलरेडी अधिकारी झालेले आहेत, जे ऑलरेडी पोलीसमध्ये लागलेले आहेत, त्यांचे जर तुम्ही भाषणं ऐकलीत ना तर भाषणांमध्ये त्यांचा एक पॉईंट कॉमन असतो, एक पॉईंट साधारण असतो त्यांचा. आणि ते नेहमी म्हणतात की तुम्हाला काय नाही वाचायचं आहे हे कळणं जास्त गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्हाला काय नाही वाचायचं आहे हे कळणं अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणून ते कळण्यासाठी तुमच्यासाठी लेक्चर घेऊन आलेलो आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी वाचायच्या आहेत तेवढ्यावरच फोकस करा, म्हणजे तुम्हाला बाकीच्या गोष्टी या टाळायच्या आहे आणि कमी गोष्टींवर फोकस करून आपली पोस्ट काढून वेगळं व्हायचं आहे. ठीक आहे, आपल्याला आयुष्य इथे घालवायचं नाहीये, आपल्याला फक्त एक वर्ष अभ्यास करायचा. आता तर वेळ खूपच कमी आहे, काही महिनेच उरलेले आहे, त्यामुळे काही महिन्यांभर अभ्यास करायचा आणि पोस्ट काढून निघून जायचं आहे. ठीक आहे, वर्षानुवर्ष ती सायकल नाही चालवायची आहे. ठीक आहे, ओके, तर कदाचित तुम्हाला ही माहिती समजलेली असेल. जर ही माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक शेअर नक्की कराल, तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर कराल आणि कधी काही वाटल्यास स्टेटस सुद्धा ठेवून द्याल. आणि जर चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण की हे चॅनल तुमच्यासाठी नेहमी तत्पर जे आहे ते असतंच. ठीक आहे, या विचारासहित आजचं लेक्चर इथे थांबवूया आणि भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत मात्र स्वतःची काळजी घेत चला.